इचलकरंजीचे माजी आमदार सुरेश हाळवणकर यांना आमदारकीची लॉटरी लागणार का? राज्यपाल नियुक्त विधान परिषदेच्या 12 जागांपैकी उर्वरित 5 जागांसाठी उमेदवार निवडीची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात जोरात सुरू आहे. यामध्ये इचलकरंजीचे माजी आमदार सुरेश हाळवणकर यांचे नाव आघाडीवर आहे. विधानसभा निवडणुकीच्या वेळी पक्षाच्या निर्णयानुसार हाळवणकर यांनी उमेदवारीचा त्याग केला होता. त्यांच्या त्यागामुळे भाजपला त्यावेळी राजकीय फायदा झाला. त्यामुळे आता त्यांना विधान परिषदेवर संधी दिली जाऊ शकते, अशी चर्चा आहे. भाजपने याआधीच राज्यपाल नियुक्त जागांसाठी काही नावांची शिफारस केली होती. मात्र, उर्वरित 5 जागांसाठी अद्याप निर्णय झाला नाही. सुरेश हाळवणकर यांचे नाव या यादीत येण्याची शक्यता राजकीय विश्लेषकांकडून वर्तवली जात आहे. हाळवणकर हे इचलकरंजी मतदारसंघात एक प्रभावी नेते मानले जातात. त्यांचा कार्यकर्ता वर्ग आणि पक्षासाठी केलेल्या कामाचा पक्षश्रेष्ठींनी विचार केल्यास त्यांना विधान परिषदेत स्थान मिळू शकते. उमेदवारीसाठी अनेक इच्छुकांनी प्रयत्न सुरू केले आहेत. मात्र, हाळवणकर यांचा पक्षासाठीचा त्याग आणि राजकीय ताकद पाहता त्यांना प्राधान्य दिले जाऊ शकते. भाजपच्या अंतर्गत गटबाजीमुळे हा निर्णय सोपा ठरणार नाही, असेही मानले जाते. इचलकरंजीसारख्या महत्त्वाच्या भागात हाळवणकर यांच्या नेतृत्वाखाली पक्षाने चांगली ताकद उभारली आहे. राजकीय क्षेत्राचे लक्ष राज्यपाल नियुक्त जागांवर कोणाची वर्णी लागते याकडे सध्या संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. सुरेश हाळवणकर यांना या यादीत स्थान मिळाल्यास त्यांच्या राजकीय कारकिर्दीत मोठी भर पडेल. तसेच इचलकरंजी भागातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण होईल. राजकीय समीकरणे आणि पक्षश्रेष्ठींचा निर्णय या सर्व बाबींचा विचार करून येत्या काही दिवसात उर्वरित जागांबाबत अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हाळवणकर यांना आमदारकीची लॉटरी लागते का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Manchester Times करिता रोहन हिरलगेसह कॅमेरामन संतोष मोकाशी, इचलकरंजी.